श्री क्षेत्र बोधेश्वराला मी नतमस्तक होतो. आज बोधेगावला विविध विकास कामं, त्यामध्ये बोधेगावच्या शाळेचं उद्घाटन, 77 लाख रुपयाची शाळा आहे. मारुती मंदिराच्या 20 लक्ष रुपयाच्या सभामंडपाचं उद्घाटन, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेच्या 75 लाख रुपयाच्या लोकार्पण, पहिल्या दोन्हीही कामाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि जलजीवन या पाणी पुरवठ्याचं लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. दिवाळीचा सण चालू झाला. मी आपल्या सर्वांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेश्वर आबा चव्हाण, माजी आमदार सन्माननीय संजय भाऊ दौंड, या गावच्या सरपंच आदरणीय सुरेखा काकी माऊली गडदे, व्यासपीठावर उपस्थित हरिभक्त परायण आचार्य श्री लक्ष्मण महाराज, शिवाजीरावजी शिरसाट, बाळासाहेबजी दोडतल्ले, सूर्यभानजी मुंडे, तालुक्याचे अध्यक्ष वैजनाथराव सोळंके, आदरणीय विष्णुपंत सोळंके, आदरणीय श्रीहरी मुंडे बाबूजी, मधुकररावजी आघाव, मोहनदादा सोळंके, विष्णुपंतरावजी देशमुख, पिंटू मुंडे, बाबासाहेबजी काळे, बाळासाहेबजी शेप, दत्तात्रयरावजी गुट्टे, राजाभाऊ पोळ, चंद्रकांत कराड मालक, शिवदास बिडगर, विकास बिडगर, कमलाकररावजी बिडगर, माऊली मुंडे, लक्ष्मणरावजी कर्नर, जानीमिया कुरेशी, रुस्तम बाप्पा सलगर, सतीजी शिरसाट, अशोकरावजी डिघोळे, प्रकाशरावजी कावळे, वसंतराव देशमुख, आयुबाई शेख, कांता फड, अशोकजी मकर, रवींद्र परदेशी, मनोहरराव केदार, विनायकरावजी राठोड, बळी बापू आघाव, माणिकरावजी मुंडे, सतीश सलगर, पप्पू ढाकणे, रखमाजी ढाकणे, यशवंतरावजी देशमुख, यशवंतराव भोसले, संदीप देशमुख, विश्वनाथजी जानकर, विठ्ठलरावजी कोकरे, भागवतरावजी मुंडे, राजाभाऊजी सेब, अरुण मुंडे, उद्धवराव आघाव, ॲडव्होकेट काजगुंडे, सतीश गडदे, सतीश काळे, जालिंदरजी नायकवाडे, डॉक्टर राहुल मुंडे, इथं उपस्थित ज्यांच्या पुढाकारानं आजचा हा कार्यक्रम होतोय ते आदरणीय माऊली तात्या गडदे, अभिमन्युरावजी शिंदे, अंगदजी शिंदे, श्रावण बनसोडे, सुधीरजी शिंदे, प्रदीपजी थिटे, अभिमन्युराव गडदे, भास्कररावजी गडदे, बंडूबाप्पा शिंदे, शंकररावजी शिंदे, प्रल्हादरावजी शिंदे, हरिभक्त परायण किसन महाराज गडदे, धनंजयजी बनसोडे, लक्ष्मणजी बनसोडे, विजय गायकवाड, गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि आजच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित फक्त बोधेगावच नाही तर या परिसरातील माझ्या प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींनो.